आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पोलिसांनी एक दीड कोटीचा मुद्देमाल फिर्यादीस परत केला. कल्याण परिमंडळ 3 क्षेत्रातून चोरीला गेलेला जवळपास 1.5 कोटीचा मुद्देमाल आज कल्याण पोलिसांनी संबंधित तक्रारदारांना परत केला. यामध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल, वाहन आणि रोख रकमेचा समावेश होता. रेझिंग डेच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमात मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमास ठाणे पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, SP Kalyanji Ghote यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात CIMS या प्रणालीचा उद्घाटन ठाणे पोलीस सहाय्यक आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या ॲपच्या माध्यमातून जवळपास 80,000 आरोपींची माहिती, आरोपीचा फोटो एका क्लिकवर मिळू शकणार आहे.
पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने मागील सप्ताहभरात आम्ही विविध कार्यक्रम आणि उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यामध्ये नागरिकांची सुरक्षेच्या दृष्टीने त्याच्यामध्ये अवेअरनेस करणे, विशेषतः महिलांची सुरक्षा, सायबर क्राईम या बाबतीत अवेअरनेस करणं, त्याचबरोबर ज्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे तो कोर्टाच्या परवानगीने संबंधित फिर्यादीला सुपूर्द करणे हा उपक्रम आम्ही संपूर्ण आयुक्तालयात राबवलेला आहे. कालच जवळपास 6 कोटीचा मुद्देमाल माननीय CP साहेबांच्या हस्ते आम्ही संबंधित फिर्यादींना सुपूर्द केलेला आहे. आजही परिमंडळ 3 मधील 1.5 कोटीच्या आसपासचा ऐवज आम्ही सर्व फिर्यादींना त्या सुपूर्द केलेला आहे. हा निश्चितच आमच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे. नागरिकांची सुरक्षा, विशेषतः महिलांची सुरक्षा, लहान मुलांची सुरक्षा, वयोवृद्धांची सुरक्षा ही आमची प्रायोरिटी राहणार आहे. आणि नवीन वर्षातसुद्धा आम्ही अजून अलर्ट राहू, सतर्क राहू, व्हिजिबिलिटी आमची जास्त राहील या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. नागरिकांनी साध्या वेशातील पोलीस या नात्याने त्यांचे डोळे आणि कान जर उघडे ठेवले आणि त्यांना मिळालेली माहिती जर आम्हाला वेळोवेळी जर शेअर केली तर निश्चितपणे त्यांची सुरक्षितता वाढवण्याच्या दृष्टीने आम्हाला निश्चितपणे मदत होणार आहे. आपले ठाणे सुरक्षित ठाणे या माध्यमातूनही आम्ही डिजिटल मॅपिंग करून आमची व्हिजिबिलिटी वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि पोलीस मित्र सुद्धा यामध्ये आम्हाला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून मदत करत आहेत. तर आम्ही निश्चितपणे सर्व कल्याणवासियांचा या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही अधिक प्रयत्न निश्चितपणे करू एवढं आश्वासन या निमित्ताने मी देतो. डिटेक्शन आमचं जास्तच आहे. म्हणजे आपल्याला म्हटलं की प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये डिटेक्शन 50 ते 60% हा युज्युअल ट्रेंड असतो आणि ते टार्गेट आमचं मिनिमम असतं. त्यापेक्षा जास्त चांगली भरीव कामगिरी आमच्या लोकांनी केलेली आहे आणि भविष्यातही ते अधिक चांगली करतील या दृष्टीने आमचा पाठपुरावा राहील.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.